आम्ही चर्मकार समाजाच्या वतीनं आज या ठिकाणी सरकारच्या विरोधामध्ये भव्य निदर्शने आणि आमरण उपोषण करत आहोत. चर्मकार समाजासोबत सर्वप्रथम चर्मकार समाजासोबत जातीवाद करणाऱ्या या शिवसेना भाजप सरकारचा आणि एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीसचा आम्ही जाहीर निषेध करतो. त्याचबरोबर चर्मकार समाजाच्या संत रोहिदास महामंडळामध्ये महाराष्ट्रभरातून अनेक कर्ज प्रकरणे प्रलंबित आहे. ते कर्ज प्रकरणांना तात्काळ कर्ज वाटप झाले पाहिजे. त्याचबरोबर संत रोहिदास महाराजांच्या जयंतीच्या दिवशी शासकीय सुट्टी जाहीर झाली पाहिजे. संत रोहिदास महाराजांचे स्मारक तयार झाले पाहिजे. त्याचबरोबर लाभार्थ्यांना, चर्मकार समाजाच्या लाभार्थ्यांना ज्या हमीपत्राची आणि जामीनदाराची अट लावलेली आहे ती रद्द झाली पाहिजे. त्याचबरोबर वाहन कर्ज योजना सुरू झाली पाहिजे. त्याचबरोबर पन्नास लाख रुपयाची जी उत्कर्ष योजना आहे, दहा लाख रुपयाची जी सुविधा योजना आहे ही तात्काळ सुरू झाली पाहिजे. चर्मकार समाजाचे विद्यार्थी घडले पाहिजे, त्यासाठी या शैक्षणिक कर्ज तात्काळ हे राबवलं गेलं पाहिजे. याचबरोबर चर्मकार समाजाच्या समस्या जाणून घेण्यासाठी आणि चर्मकार समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सह्याद्री अतिथीगृहावर चर्मकार समाजाच्या शिष्टमंडळासोबत एक बैठक आयोजित करावी अशा आमच्या मागण्या आहेत.
जर पूर्ण नाही झालं तर याच्यानंतर काय करणार?
जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही, आम्ही कुठल्याही प्रकारचं उपोषण मागे घेणार नाही. या प्र त्याचबरोबर महाराष्ट्रभर हे आंदोलन पेटणार आहे आणि हे आंदोलन जेवढं तीव्र करता येईल सरकारच्या विरोधात आम्ही करत राहू, ज्या जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत.
विद्यार्थ्यांवर सुद्धा अत्याचार केलेले आहेत. कारण आमचा समाज आता कुठं आमचे मुलं शिकताना मेडिकलला म्हणावं, इंजिनिअरिंगला म्हणावं, आज कॉलेजला जात आहेत. गव्हर्नमेंट कोट्यातून जेव्हा नंबर लागतो तर त्या खर्चासाठी सोळा हजार म्हणून ही योजना लागू आहे. ती सोळा हजार योजना जिल्हा लेवलला साठ हजार भेटत होती आणि नगर परिषदला पन्नास हजार भेटत होती. तिथं तीस ते बत्तीस हजार करून टाकली आणि इथं जिल्हा लेवलला चाळीस हजारापर्यंत करून ती पण सुद्धा दोन दोन तीन तीन वर्ष ती वेळेवर पैसे देत नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की शेतकरी कर्जमाफी या धर्तीवरती शेतकऱ्यांना कर्जमाफ होते. नीरव मोदी सारखे असे काही लोक बँकेला डुबवून चालले गेलेत. त्या धर्तीवरती आमच्या आमच्या समाजाचे लोक जुने जुने जे प्रकरण आहे ते कर्ज फेडू शकले नाही, ते त्याच्यामध्ये बर्बाद झाले. त्याच्यानंतर आमच्या समाजाचा जे जे लोक जुने कर्जदार आहेत त्यांचे कर्ज माफ करण्यात यावे, पूर्णचे पूर्ण आतापर्यंत सगळे कर्ज माफ करण्यात यावे आणि ह्या समाजाला पुढे येण्यासाठी त्यांनी हातभार लावा आणि या यासाठी हे आम्ही समाजाने हे आंदोलन छेडलेलं आहे.
से हमारे यहाँ एग्रीमेंट करके मुंबई को भेज दिए गए, अभी तक उनका पेमेंट वाटप हुआ नहीं है. जानबूझ के हमको चर्मकार समाज को सताया जा रहा है. ये कुछ भी नियम लगाते हैं, अदर मंडल को जो नियम है हमको वही नियम लागू करना चाहिए. सी ए जी के अंदर जो पांच डॉक्यूमेंट के ऊपर लोन देते दस लाख रुपए तक, हमको यहाँ पाँच लाख रुपए के लिए कम से कम एक फाइल तैयार करने को दस पंद्रह हजार रुपये लग जाता खर्चा.
वो दो चार डॉक्यूमेंट के ऊपर जो सबको नियम वैसे हमको नियम लगाना चाहिए. हमारे साथ में जो ऊपर प्रलंबित प्रकरण जो पड़े वाले हैं हमारे, तात्काल उनको वाटप करना चाहिए. और एक वाहन कर्ज बोल के योजना है, वो भी योजना हमको लागू करनी चाहिए. और पचास लाख तक जो हमारी नई स्कीम चालू हुई है, उसके लिए हमको वैल्यूएशन मांगा जा रहा है जमीन का, वो वैल्यूएशन रद्द होना चाहिए. नहीं नहीं भाऊ, देवा को नहीं ना.
जमीन मॉर्गेज वगैरह.
हाँ, मॉर्गेज, वही मॉर्गेज कर रहे हैं. पांच लाख के लिए भी हमको वो मॉर्गेज मांग रहे हैं. पांच लाख के लिए भी इधर महामंडल में, कोई महामंडल में मॉर्गेज की आर्ट नहीं है. ये हमारे महामंडल के अंदर नमूना आठ के उतारे मांगते, सात बारह मांगते. कोई महामंडल को ये नियम नहीं है. हाँ, ये हमारे समाज के लिए जानबूझ के नियम लगाया गया है. हमारे चर्मकार समाज गरीब समाज है, इनके पास खेती बाड़ी नहीं, कहाँ से लाना हम खेती बाड़ी? हम किराए के घर में रहते, हमने कहाँ से देना इनको नमूना के उतारे सात बारह की? डॉक्टर आंबेडकरांचा
चर्मकार समाजाच्या मागण्या मान्य चर्मकार समाजाच्या मागण्या मान्य संत महामंडळातून कर्ज वाटप तात्काळ तात्काळ कर्ज वाटप
झाल्याच पाहिजे. झाल्याच पाहिजे. झाल्याच पाहिजे. झाल्याच पाहिजे. चाचा काठी रद्द.
झाल्याच पाहिजे.